मध्य आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरील साओ तोमे आणि प्रिन्सिपे बेटाजवळ रिव्हर या जहाजावर समुद्री चाच्यांनी सोडवण्यासाठी तातडीने कारवाई करण्याची मागणी रत्नागिरीतील कुटुंबानी महाराष्ट्र सागरी मंडळाकडे म्हणजेच एम एम बी यांच्याकडे केली आहे या जहाजावर सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे आठ वाजता मध्य आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरील साओ तोमे आणि प्रिन्सिपे बेटाजवळ सॅन्टो अँटोनिओ दो प्रिन्सिपेपासून चाळीस नौटिकल दिशेला, केला होता। या घटनेत खलाशांना बनवण्यात आले असून त्यापैकी भारतीय आणि तीन रोमानियन आहेत या बंधक रत्नागिरी येथील दोन तरुणांचा समावेश आहे मिरकर समीन जावेद ओएस आणि सोलकर रिहान शब्बीर ऑइलर हे दोघेही रत्नागिरीचे रहिवासी आहेत त्यांच्या कुटुंबियांनी गेल्या दहा दिवसापासून त्यांच्या सुरक्षतेबाबत कोणतीही माहिती मिळाली नसल्याची खंत व्यक्त केली आहे माझं नाव कॅप्टन फेरोज मजगावकर आहे रत्नागिरीचं आहे मी ऑन सेवन्टीन्थ मार्च हायजॅकिंग झालेला आहे मोटर टँकर बी टू रिवर ए वेस्ट कोस्ट ऑफ आफ्रिका गल्फ ऑफ गिनी आहे ना ओके गल्फ ऑफ गिनीमध्ये तिथे इन नियर साऊथ होमे आयलँड तिथे हायजॅक झालेला आहे तीन पायरेट्स uh, बोनी uh, वेसलला बोट केला आणखी दे शॉर्ट फायर्स म्हणजे फायरिंग केलं ना त्याच्यातून अठरा क्रू मेंबर होते ऑन बोर्ड अठरा क्रू मेंबरमध्येशी में त्या लोकांनी दहा क्रू मेंबरला दे हायजॅक छोट्या बोट्समध्ये घेऊन आणखी ते गेलेत आज अकरा अकरा दिवस झालेत आम्हाला अजून सर माहीत नाही की ते कुठे आहेत आणि का काय परिस्थितीत आहेत त्याच्यात दोन मुलं जी आहेत ती रत्नागिरीची आहे समीर मिरकर आणखी रेहान सोलकर समीर मिरकरचे पापा इथे आहेत आणखी रेहान सोलकर आम्ही ऑलरेडी ईमेल केलेला आहे डी जी शिपिंग आणखी हा जे मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्सला अँड आम्ही रिक्वेस्ट करतो की लवकरच लवकर आपल्याला थोडंफार आहे ना यांच्या बारेमध्ये इन्फॉर्मेशन भेटली पाहिजेत आम्हाला सो ही आमची रिक्वेस्ट आहे माझा मुलगा समीन मिरकर हा एकवीस ऑगस्ट रोजी हॅरीटेक कंपनीचा बी टू रिवर जो जहाज आहे त्याच्यामध्ये जॉईनिंग केली आहे त्याने आणि आज मला वाटतं सात महिने झाले त्या दिवशी अचानक सतरा तारखेला कंपनीतून कॉल आला की ही शिप सुमारे रात्री अडीच वाजता कॉल आला की ही शिप म्हणजे हायजॅक झाली आहे असं सकाळी आम्हाला यांचा कॉल आला कंपनीतून साडेनऊ वाजता की शिप रात्री साडे आपला अडीच वाजता हायजॅक झाली आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे कोणतीही अपडेट मिळाली नाही कंपनीचा दररोज कॉल येतो सकाळी संध्याकाळी हे सांगण्यासाठी की आम्हाला अजून काही अपडेट मिळालेले नाही आणि आम्ही शोधत आहोत आणि सगळ्यांना हो स सा जे एजन्सीज आहेत सगळ्यांना आम्ही कळविलेलं आहे इवन आपली दिल्लीमधून इंटेलिजन्स एजन्सी आहे त्यांनासुद्धा आम्ही इन्फॉर्म केलेला आहे परंतु आम्हाला का अजूनपर्यंत काय अपडेट मिळालेलं नाही याचं जसं जसं आम्हाला अपडेट मिळेल तसं सांगू आणि त्याच्यानंतर आम्ही थोडी वाट बघून नंतर आम्ही सगळ्यांनाच म्हणजे मेल आमचे जे मंत्री साहेब आहेत उदय सामंत यांनासुद्धा मेल आपलं पत्रव्यवहार केला के आणि सुद्धा फॉरवर्ड केला असं त्यांनी आम्हाला हे दिलं आहे लेटर दिला की त्याने फॉरवर्ड केला त्यानंतर आम्ही मिनिस्टर ऑफ अफेअर्सलासुद्धा हे केलेला मेल डी शिपिंगला शिपिंगलासुद्धा मेल केलेला आहे असं वारंवार आम्ही हे करत आहोत आज कालच्या दिवशी एक त्यांचं मेलसुद्धा आम्हाला आलेला आहे रिप्लाय फॉरेन अफेअर्सचं की आमचं म्हणजे हे कार्य चालू आहे जसं काही आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल तशी आम्ही तुम्हाला देऊ परंतु म्हणजे आजपर्यंत आज आज अकरावा दिवस सा, हो। आहे आम्हाला आम्ही स म्हणजे सॅटिस्फाईड होऊ असं काही उत्तर मिळालेलं नाही की आमची मुलं सेफ आहेत असं आम्हाला अजूनपर्यंत काही कळविण्यात ना आलेले नाही आहे आम्हाला खूप त्याची चिंता होत आहे आता म्हणजे आमचं हेच फक्त है है गौर्मेंट, गौर्मेंट हे करणार की गव्हर्मेंट गव्हर्मेंट ऑफ ना इंडियन गव्हर्मेंटने याच्यामध्ये दखल देऊन थोडंफार याच्याकडे लक्ष देऊन काहीतरी याचं हे करून थोडा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा आम्हाला खूप टेन्शनमध्ये आहोत आम्ही